इथे घोगरेताई उभ्या आहेत. त्या एक खरं म्हणजे त्या रणरागिणीचं कौतुकच केलं पाहिजे प्रभावतीताई घोगरेंचं. एवढ्या मोठ्या दहशती पुढं, अकराळ विक्राळ शक्ती पुढं उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही. खंबीरपणे त्या उभ्या राहिल्यात. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की आपण सर्वांनी प्रभावतीताई घोगरे यांना प्रचंड मताने विजयी केलं पाहिजे. तुमच्या ज्या अडीअडचणी असतील, ह्या सगळ्या अडीअडचणीमध्ये संगमनेरमध्ये काळजी करण्याचं कारण नाही. माझी माणसं संगमनेर मतदारसंघ माझ्याकरता सांभाळण्यास समर्थ आहे. मी पूर्ण वेळ हा शिर्डीला देण्याकरता तयार आहे आणि तिथले हे सगळे प्रश्न मार्गी लावून एक अत्यंत स्वच्छ असं वातावरण निर्माण करण्याकरता आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. वेळ प्रसंगी संघर्षाची वेळ आली, रस्त्यावर येण्याची वेळ आली तरी येण्याची आमची तयारी आहे. परंतु आपण सगळ्यांनी प्रभावतीताई घोगरे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं.